मोहसीन कोतकुंडे यांची भ्रष्टाचार विरोधी मंच महाराष्ट्र राज्य संघटनेच्या सोलापूर जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली आहे. भ्रष्टाचाराच्या विरोधात लढा देणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी महत्त्वाची जबाबदारी असलेले निवड नुकतीच सोलापूर शहरातील रेस्ट हाऊस येथे करण्यात आली आहे. भ्रष्टाचार विरोधी मंच महाराष्ट्र राज्य संघटनेच्या माहिती अधिकार विभागाच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदी मोहसीन कोतकुंडे यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीची अधिकृत घोषणा संघटनेच्या राज्य पदाधिकाऱ्यांनी केली आहे. त्यांना दिलेली ही जबाबदारी म्हणजे त्यांच्या सामाजिक कार्याचा धुरतेवर ठेवलेला विश्वास आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मोहसीन कोतकुंडे हे माहितीचा अधिकार वापरून नागरिकांना न्याय मिळवून देण्याचे आणि प्रशासनातील पारदर्शकता वाढवण्याचे काम करत आहे. त्यांच्या कार्यातून अनेक महत्त्वाचे खुलासे समोर आले असून प्रशासनातील अनियमितता उघडकीस आणण्यात त्यांनी मोलाची भूमिका बजावली आहे. भ्रष्टाचार विरोधी मंच ही संस्था राज्यभर कार्यरत असून भ्रष्टाचार विरोधातील जनजागृती, माहितीचा अधिकार अधिनियमाची अंमलबजावणी, जनहित याचिका तसेच सामाजिक कार्यासाठी ओळखली जाते. संघटनेच्या माध्यमातून राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये सक्रिय कार्यरत नियुक्त केले जातात आणि त्यांना स्थानिक पातळीवर जनतेच्या तक्रारी, समस्यांना पाठपुरावा करण्यासाठी सक्षम केले जातात. मोहसीन कोतकुंडे यांची जिल्हा अध्यक्षपदी झालेली निवड सोलापूर जिल्ह्यातील आर टी आय कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायक ठरेल, असे मत संघटनेच्या वरिष्ठांनी व्यक्त केले आहे. या निमित्ताने त्यांनी भ्रष्टाचार विरोधात आणखी व्यापक मोहीम उभारण्याचे निर्धार व्यक्त केले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्ह्यात माहिती अधिकार अधिनियमाचा प्रभावी वापर वाढेल आणि प्रशासनाच्या कार्यपद्धतीत पारदर्शकता निर्माण होईल, अशी अपेक्षा आहे.
नमस्कार, मी सादिक शेख, संस्थापक अध्यक्ष, भ्रष्टाचार विरोधी मंच महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी सोलापूर येथे भ्रष्टाचार विरोधी मंच महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या सोलापूर शहर व जिल्ह्याकरिता अनेक नूतन पदाधिकारी, सदस्य व कार्यकर्त्यांची नियुक्तीचा कार्यक्रम पार पडला. सोलापूर शहर व जिल्ह्यात गेल्या एक वर्षापासून भ्रष्टाचार विरोधी मंच कार्यरत आहे. अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचाराच्या विरोधात भ्रष्टाचार विरोधी मंच अनेक वेळा शासन दरबारी पाठपुरावा देखील केला आहे. येणाऱ्या काळात अशाच पद्धतीने अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचाराच्या विरोधात भ्रष्टाचार विरोधी मंच या संघटनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी काम करणार आहे. ज्या ठिकाणी अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार होत आहे त्या ठिकाणी भ्रष्टाचार विरोधी मंचच्या वतीने शासन दरबारी वेळोवेळी निवेदन, उपोषण, आंदोलनाच्या माध्यमातून अनेक गरीब, पीडित, वंचित नागरिकांना न्याय मिळवून देण्याकरिता हे संघटनेची स्थापना करण्यात आलेली आहे. अशाच पद्धतीने आमच्या संघटनेच्या माध्यमातून अन्याय अन्यायग्रस्त व गरीब, पीडित, वंचित नागरिकांना न्याय मिळवून देण्याकरिता येणाऱ्या काळात अशाच पद्धतीने काम करणार, एवढंच सांगून मी आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.